मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत दुकानावर. तर आज दुकानावर आपल्या दोनशे खुर्च्या गेलेल्या होत्या तारखेला, तर आजच आल्यात सकाळी. तर तुम्हाला आता दाखवतो खुर्च्या आपलं लावणं चालूच आहे काम. तर हे बघा मित्रांनो, आपल्या खुर्च्या वर लावणं चालूच आहे काम. तर एडिटर, मॅनेजर, इंजिनियर, आपले बाळू भाऊ हे सगळे मिळून आपले खुर्च्या लावत आहेत तिथं. तर मित्रांनो, ह्या इथं ह्या अशा खुर्च्या हो का लावलेल्या आहेत, अजून खुर्च्या लावणं चालूच आहेत. आणि इथं आपले लेझर मॅनेजर ठेवून देत आहेत, बघू शकतात.
मित्रांनो, हे बघा पाऊस चालू आहे. आज आपण आलो होतो आणखीन ठोळा ठिकाणी काल राहिलेला पसार नेण्यासाठी. हे बघा पसारा आहे मंडपचा. हे आमचे सहकारी मित्र आहे आणि बाकीचे आहे ते बसलेत तिथं. खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे आम्हाला टोप्या असं डोसक्याला टोप्या करायला लागल्या. हे आहे पसारा आपल्याला, हे आता गाडीमध्ये भरायचा आहे, पण पाऊस चालू असल्यामुळे आपण पसारा काय भरत नाही. हा शेडमध्ये रात्री टाकलेला आहे उशीर झाल्यामुळे. तर ते आपल्याला इथून भरून घेऊन जायचं आहे गावाकडं. आमचं पाऊस जरी आला तरी काम चालूच आहे. काय आमचा छोटू बघा कसा रेनकोट घालून काम करत आहे. <laughs> याला विचारू आपण क्वांटिटी आहे आणि क्वालिटी कशी आहे.
कसं आहे काम?
काम कसं आहे रे?
क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर.
यावंच लागतं मंडप लावाय.
यावंच लागतंय मंडप लावायला.
<laughs> पावसामध्ये चालू आहे काम मित्रांनो. मित्रांनो, आमचे हे फक्त दोन माणसं कामाचे बघा, आग्या मामा आणि डब्या मामा. अंकू एवढे आवाज. बाळू क्वालिटी कशी आहे? काम कसं आहे बाळू? क्वालिटी आहे एकच नंबर. बाळू परत पायावर टाकते की पाईप. दमन लोट, दमन लोट. हे आमचा पैलवान माणूस आहे, याला का मंडपचे चालक मालक कसे बेजार होत आहेत पावसामध्ये. आणि बघा पाऊस आईस मध्ये काय चालू आहे. इथं खरी कस्टडी आहे. आता आपण अंकुला विचारूया, अंकुला विचारू. अंकू काम कसं आहे?
काम लय भारी.
काम कसं आहे अंकू?
काम भाऊ लय खुश आहे.
क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर.
तिकडे ना आवाज जवळ आले ते.
यावंच लागतं मंडप लावायला.
हे बघा आमचा छोटू पैलवान कसा आणायला आहे पाईप चार चार.
अबे
बाळू, हे आमचा बाळू आहे. हे आमचा बाळू लय कामदार माणूस आहे.
क्वांटिटी क्वांटिटी एकच नंबर, यावंच लागतं मंडप लावायला.
बाळू प्यारेन लावली बाबा.
पाऊस पडायला हो.
काल झालेल्या सप्त्याच्या मॅट खराब झालेल्या इथं धुणे चालू आहे. ही आमचे प्रॉपरायटर राठोड, अंकुश राठोड. बघ कसं मॅट धुत येतं. कोणाच्या लागल्या आता धुवायला पोलीसा कोणाच्या मॅट. हे आमचे बाळू गायकवाड, दैठण्यातले सुप्रसिद्ध टिकटॉक स्टार. हे आमचे चालक मालक आणि हे आमचे छोटो. आणि या काही आले मालक आले तर इकडं बघा अंकुश राठोड आहे. हे कसं धुवायला बघा मॅट, नंबर एक घ्याट. कोणाला लागत असेल मॅट धुण्यासाठी तर आमच्याकडे कारागिरी भेटन.
फक्त पाच रुपयाचा.
नीट धुई रे अंक्या, नीट धुई. नो, आपण आता गाडी भरलेली आहे. आता आपली गाडी चालली आहे गावाकडं. हे बघा गाडी पाठीमागला रोड. हे आमचं कार्तिक भैया भैया आणि आमचा हे बालू. तर मित्रांनो, आता पोरोड गाव आलेला आहे. ते पोरोड गावचा नजारा दाखवतो.
मित्रांनो, आपण मग आणि सगळ्या खुर्च्या वर लावलेल्या आहेत. तर आपल्याला खुर्च्या लावलेच की एक तारीख आली ब्रह्मपुरीला. तर आपल्याला जायचं आहे आता ब्रह्मपुरीला. तर एवढ्यातच आपली गाडी भरणं झालेली आहे, तरी पण अजून काम चालूच आहे. बघा इथं थैली बांधत आहेत एडिटर. तर आता तुम्हाला मी गाडी दाखवतो आणि आपला आज आता दुकानातलं सर्व काही काम झालेलं आहे. तर ही बघा गाडी आता भरणं झाली आहे, अजून पसारा मधात इंजिनियर लावतच आहेत. मित्रांनो, आता आपण ब्रह्मपुरी गावात आलेलो आहोत. आपल्याला इथं मंडप टाकायचा आहे, ते बी आपण ठोळा तांड्याला जसा टाकला होता तसा टाकायचा आहे. डोम उभा करायचा आहे आपल्याला इथं पण. मित्रांनो, ही अशी जागा आहे आपल्याला मंडप टाकायला, इथं चिखल काही होत नाही. मित्रांनो, आता आपल्या गाडीतलं सर्व कापड आता उतरणं खाली झालेलं आहे. तर आता ड्रायव्हर गाडीतच आहेत. आता आपल्याला गाडी घ्यायची आहे पुढं. तर आपल्याला आता पाईप घ्यायची आहे तिथं उतरून.
शाशा आता डॉम डोम काढून देत आहेत आणि एडिटर आणि मॅनेजर आपल्या डोमची पाईप खाली आतरत आहेत. मग आपल्याला डोमची जोडणी एकदा करून घ्यायची आहे. मित्रांनो, आता आता इथून डोमचे पाईप गाडीतून काढले तर आणि ह्या इथं आता आतरलेले आहेत. आता आपली थोड्याच वेळात डोमची जोडणी होणार आहेत आणि डोम इथं मॅनेजर बांधत आहेत. तेवढ्यात त्यांना कॉल आला. तर बघू शकतात तुम्ही, डोमची जोडणी चालू आहे. आता इथं आपली सर्व गाडी खाली झालेली आहे, रिकामी झाली आहे, पण पाईप पण इथंच काढले, आता धडाधड दिले फेकून. तर बघू शकतात. तर मित्रांनो, आता इथं आपली डोमची जोडणी झालेली आहे आणि एडिटर मॅनेजर त्या माणसाबरोबर बोलून नियोजन लावत आहे, गाला कसा उभा करायचा आहे, तोंड कोणीकडे करायचं आहे तर त्याचं. तर मित्रांनो, आपल्या साच्याचा आता एक गाला उभा झालेला आहे. लवकरच आपला साचा आता उभा होणार आहे. बघा मित्रांनो, आपले शाशा मॅनेजर एडिटर वर पाईप बसवत आहेत. एक साईडला पाईप बसवला आहे, आता दुसऱ्या साईडला पाईप बसवत आहेत. तर आता ह्याच रीतीने आपला दुसरा गाला पण कंप्लीट झाला आहे. तर बघू शकता त्यांना किती अवघड जात आहे पाईप बसवायला. तर अखेरकार पाईप बसवलाच त्यांनी. मित्रांनो, आता दोन गाले उभे करून आपली टीम थकलेली आहे. त्याच्यानं आता आपली टीम इथं बसलेली आहे. तर आता बाळूभाऊ पण आलेले आहेत. तर आपल्याला इथं चहा आणला आहे माणसाने. तर आपली टीम खूप थकलेली आहे. त्याच्यानंतर इथं मॅनेजर एडिटर आपण सर्वजण इथं बसलेले आहोत. आता बघा मित्रांनो, आपला लास्टचा गाला उभा करत आहेत. इथं गाला धरून सगळे थांबलेच आहेत. गाडा गाला पड पडायची भीती आहे म्हणून ते दोरीनं बांधून गाला धरत आहेत आणि ते लाकडानं ठोकत आहे मॅनेजर आणि एकूण शाशा आणि इंजिनियर पाईप धरत आहे. मित्रांनो, आता आपण डोमच्या वर पाईप टाकायला आलेलो आहोत. तर हे बघा, इंजिनियर साहेबांना पाईप बसून आहेत. तर तिकडून शाशा आपल्याला शिवाय देत आहेत, कारण आपण व्हिडिओ बनवत आहेत आणि एडिटर खालून पाईप पार्सल करत आहेत आणि बाळूभाऊ. मित्रांनो, आता आपला साचा उभा झाला आहे. तेवढ्यात आता पाऊस आला आहे. तर आता पाऊस आल्यामुळे आपलं काम रुकलं आहे, तरी पण मी पावसात व्हिडिओ घेत आहे. हे बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, हे पावसात काम करत आहेत, तर त्यांना पाईप बसत नाही, ते खूप बेजार आहेत आणि खालून हे पाईप हे का दोरी ओढत आहेत एडिटर आणि मॅनेजर, पण त्यांना काय ते पाईप बसना या. तर मित्रांनो, आपलं आता काम बंद झालं आहे पावसामुळं. तर बघू शकता तुम्ही, आपला साचा उभा झाला आहे, पण पाऊस आला आता मोठा. मित्रांनो, आता खूप जोरदार पाऊस पडत आहे. त्याच्यानं आम्ही आता आमची टीम इथं बसलेली आहे. इंजिनियर साहेब, मॅनेजर, एडिटर तर इथं बसलेलो आहोत आम्ही. तर बघू शकता आमचा पसारा पण इथं भिजलेला आहे आणि आता आम्ही इथं पावसामुळं आमचं काम रुकलं आहे.
एकदमच जाऊन गचांडी धरून आणायचं जमत
एक लाख पंचवीस दे ना.
हा किती मध्ये झालं रे? हा किती मध्ये झालं?
एक पंचवीस.
हा
ए नाही बुवा, आधी नाही.
तू आधी करून द्यावं लागेल.
ए, एक वर्ष थांब ना माझ्या दम काढ ना.
नाही, नाही, तसं कसं मग येड्या एक वर्षी काय करावं आम्ही?
ए मायला ए, बरोबर नाही.
नाही.
एक वर्ष बघ आधी बघते ना, आता चालू मध्ये बघावं लागेल ना.
याच्याला किती दिले मोफत जेवण नाही काय नाही, फक्त लग्न लावून द्या एक पंचवीस राहू द्या मला.
हो
अरे बा एक वर्ष काम करतो आधी. स- आ- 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 सहा महिने झाले की लग्न लावून देणार. सहा महिने झाले की लग्न लावून देणार.
हा नाही पुन्हा तो लग्न करून गेला तर रूमच्या बाहेर येतच नाही.
सहा महिने झाले की लग्न लावून द्या.
होय
बघ हे बघ.
हे तर
हे बोर कसं आहे, मार्क आहे, ड्यूक आहे, काय आहे, बघावं लागेल ना.
हा
हा का डायरेक्ट लावायचं.
डायरेक्टच.
बर बरं जा पडेल ऐक पडेल.
नाही नाही एक लाख पंचवीस हजार ते देणार. सहा महिने तो लग्न लावून देणार.
काय बाळू मग बाळूचं काय नाही आता फिक्स झालं.
तर मित्रांनो आता पावसामुळे हे इथं थकून बसलेले आहेत. तर आता यांना भूक लागलेली आहे म्हणून तर पावसामुळे आचार्य गेला पळून. तर आता आपल्या अंकुश राठोड आता खिचडी बनव. तर मित्रांनो आता आपल्याला भूक लागली आहे म्हणून आपण आता इथे खिचडी बनवणं चालू आहे. खिचडी आपले बाळूभाऊ आणि शाशा बनव बनवत आहेत. हे बघा आता फोडणी देणं चालू आहे. तर हे बघा खिचडीसाठी टमाटे चिरत आहेत. हे बघू शकतात खिचडीमध्ये टाकले लगेच चिरून. तर मित्रांनो आता आपली खिचडी झाली आहे आणि आता आपण जेवायला बसलेलो आहोत. हे बघा सगळे इथं अंकुश राठोड आपल्याला खिचडी वाढत आहेत. सगळे इथं मॅनेजर सगळे आपले जेवायला बसलेले आहेत. आता जेवण करून मग आपल्याला कामाला लागायचे. आता इथं खूप पाऊस होतो, त्याच्यानं आपल्याला मंडप मंडप आता वॉटरप्रूफ करायचा आहे. त्याच्यानं आता वॉटरप्रूफ मंडप करण्यासाठी तर आपल्या ह्या साच्यावर आपल्याला आता हा ताडपत्री टाकायची आहे. तर थोड्याच वेळात आपण ताडपत्री टाकणार आहोत. तर तुम्हाला ताडपत्री टाकल्यावर कसा लुक येतोय ते दाखवणार आता. तर मित्रांनो हे बघू शकतात पाऊस आला तरी पण आपलं काम चालूच आहे. तर बघू शकतात तुम्ही. तर मित्रांनो आता हे वॉटरप्रूफ मंडपसाठी हे काम चालू आहे. तर ह्याच्यावर आता हे टेंट टाकायचे साच्यावर आणि टेंट टाकून मग आपल्याला ह्याच्यावर ताडपत्री टाकून पूर्ण वॉटरप्रूफ मंडप करायचा आहे. तर मित्रांनो आता वॉटरप्रूफ मंडपसाठी आपली ताडपत्री वर टाकलेली आहे. तर पूर्ण वॉटरप्रूफ मंडप झाला आहे.
अगं मित्रांनो हे आम्ही रात्री मंडप टाकलेला आहे. एकही थेंब इथं गळत नाही. पूर्ण वीस बाय जवळजवळ साठ फूट आहे. साठ फूट बनवलेलं आहे. मध्ये पट्ट्या बांधलेल्या आहे शिलिंग आणि असंच हे पूर्ण इथं आमचे मित्र परिवार आहे. बालू चहा आणला चहा एकदा टाक त्याच्यात.
काळ केलाय, दूध नाही काय.
पण बरोबर का
हे आमचे
कार्यकर्ते
कार्यकर्ते आणि
येते.
सकाळपासून म्हणायचं चहा आता आम्ही हाताने
हे सकाळपासून बेजार आहेत.
चालला रे, चालला.
सकाळपासून हे चहाला तरसलेले माणसं म्हणजे आमचे अंकुशराव.
काही नाही. आणि दूध नाही काय नाही.
अहो, काही गावातले माणसं बघा कसे चहासाठी ते येत आहेत.
त्याच्यात टाका.
ए गिलास दे ना मला.
आणि का बाळू बाळू सध्या चहाला मरमर करीत आहे.
बघ, साखर टाक म्हणलं, साखर टाक म्हणलं काय.
आपण हे वॉटरप्रूफ मंडप तयार केलेला आहे. वीस बाय साठचा आहे पूर्ण मंडप. हे बघा, मधून दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारचा मंडप आहे. हे पूर्ण वॉटरप्रूफ आहे. हे आमचे ग्रुप कामगार संघटनेचे अध्यक्ष अंकुश भाऊ गायकवाड.
हा, पुडी खायला म्हणायचं.
हे पुण्याला हे पुण्याचा नाद यांना.
बोल नको.
आलक चालक मालक.
आणि हे आमचे बाळूसेठ, यांना जास्त या यांना
यांना पोरगी बघा कुठं असेल तर.
चुलीत घालाय आता चुलीत.
तुला रे
बाबा हे आमचे छोटू.
हा ना पाहिजे.
हे द्या मग द्या द्या कापड.
गाडी गाडी.
आणि काही मंडप. आणि आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्यामुळे आपण हे वॉटरप्रूफ टाकलेला आहे. तर पुन्हा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.